नमस्कार मित्रांनो, मी अजय राऊत आणि आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की ज्याच्यामध्ये आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जे वारकरी पायी दिंडीच्या माध्यमातून दर्शनासाठी पंढरपूर येथे जात असतात. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो पूर्णपणे अनकट व्हिडिओ आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एडिटिंग नसणार आहे. हा जसा शूट केला आहे तसाच मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो आणि हा व्हिडिओ फक्त त्या लोकांसाठी आहे ज्या माझ्या भावांना किंवा भगिनींना ज्यांना कोणाला या दिंडीला बघायची इच्छा होती किंवा त्या दिंडीमध्ये सहभागी व्हायचं होतं पण सहभागी काही कारणास्तव सहभागी होता नाही आलं, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत नक्की बघा.
प्रत्येकाला सांगायचं जेणेकरून वारकऱ्यांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची.
कुठून आले माऊली?
माऊली फलटण, तरडगाव.
केळगाव. द्या आजी. मित्रांनो, महाराष्ट्रातून तर वारकरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून येत असतात, पण आता माझ्यासोबत एक वारकरी आहेत की जे थेट बिदरवरून आलेत. आपण त्यांना विचारू. नाव काय माऊली तुमचं?
कृष्णा.
कुठून आलात तुम्ही?
कर्नाटक, बिदर.
आणि आता पायी दिंडीत कुठपासून कुठपर्यंत असणार आहेत?
आळंदीहून पंढरपूर असतर.
तर मित्रांनो, हे होते कृष्णा भाऊ, हे आळंदीवरून पंढरपूरपर्यंत या पायी दिंडीमध्ये असणार आहेत. चला तर मग
ठीक आहे.
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, टाळाच्या नादी गजानन नाचत दंग, गजानन गजानन पार्वती नंदना मोरया. मंडळी वाचून आनंद झाला विघ्नहर्ताला. असा हा एकना सोहळा पाहण्यासाठी आलेले सर्व पुणे शहरातील नागरिक पदार्थ वाटण्यास दंग झालेले झालेले आहात तरी तात्काळ त्यांनी आळंदी चौकी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विश्रांतवाडी चौकामध्ये त्यांचे पती आहे, तिथे ठिकाणी भेटायचं आहे.
स्वच्छ शहर राहील याची काळजी घ्यायची. महिला वारकरी प्रिया भानुदास लवांडे, राहणार चंदननगर यांचे पती भानुदास लवांडे, गणेश मंदिर विश्रांतवाडी चौक येथे वाट. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, वारकरी संप्रदायांचे पुणे पोलिसांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. चला सर्व वारकरी यांना नम्र विनंती आहे, चौकाच्या मध्यभागी कुणीही थांबणार नाही, मार्गस्थ व्हायचं आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत राहायचं आहे. चालताना रस्त्याचे काम चालू आहे, सदर ठिकाणी आपला इजा होणार नाही, जखम होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. तसेच रस्त्याच्या उजव्या बाजूने वारकऱ्यांचे वाहन जात आहे, कुठेही वाहन पार्क करणार नाही, कोणीही चालक याची नोंद घ्यायची आहे. सर्वांना पुणे पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. तसेच मौल्यवान वस्तू, मोबाईल फोन किंवा इतर वस्तू कुठेही गहाळ होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. किंवा आपल्या आजूबाजूला संशयित इसम किंवा बॅग किंवा इतर वस्तू आढळून आल्यास तात्काळ पुणे पोलीस यांच्याशी संपर्क साधायचा आहे. नातेवाईक पती हरिदास मिर्झे हे पोलीस मदत केंद्राशी संपर्क साधत आहेत, त्यांनी संपर्क साधायचा आहे.
तर मित्रांनो, या आजी देखील या ठिकाणी या पायी दिंडीमध्ये चालतायत, तर आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. कुठून आले आजी?
जालना.
कोणतं गाव?
जालना जिल्हा, जालना.
जालन्याहून आलेले आहेत आजी. वय काय आजी तुमचं?
पासष्ट.
मित्रांनो, वय वर्ष पासष्ट असून देखील तीच उमेद आणि तीच मनापासूनची वट पंढरीच्या वारीला जाण्याची इच्छा आपल्या मराठी माणसांच्या, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये तशीच आज देखील आहे. आजीचं वय वर्ष पासष्ट आहे, तरी पण आजी आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंतचा हा पायदिंडीचा प्रवास करतायत. तर आजी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हरी.
आता कैसी जाऊ घरा. हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त. आ बारवीत विसरली, बारवीत विसरली, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. बार
दिंडीपासून कुठेतरी दूर अंतरावर गेलेले आहेत. त्यांच्यासाठी भानुदास लवांडे
आता कैसी
गणपती मंदिर विश्रांतवाडी चौक येथे प्रतीक्षा करत आहेत, तर त्यांनी संपर्क साध
आ नोहे बारा लौकिक, नोहे बारा लौकिक, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. नोहे बारा
मंदिराजवळ भानुदास लवांडे त्यांचे पती वाट पाहत आहेत.
आता कैसी कातीला, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. घराची घराची कोटी कातीला, आता कैसी जाऊ.
खूपच गर्दी आहे मित्रांनो, इथे दर्शन घेणं देखील तिथपर्यंत जाणं खूप मुश्किल आहे.
पद्धतीने अनुशासन.
मित्रांनो, महाराष्ट्रात आलं की पायी चालत जाणारा वारकरी आणि सीमेवर उभा असलेला धारकरी या दोन लोकांना आठवल्याशिवाय खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा महाराष्ट्राबद्दल पूर्ण माहिती आपण घेतली आहे किंवा महाराष्ट्राबद्दल आपल्याला पूर्ण माहिती आहे अशातला काहीही आपण समजू शकत नाहीत. तर मित्रांनो, आपण या दिंडीमध्ये बघतोय की लाखोंच्या संख्येनं म्हणजे लहान मुलापासून तर वय वर्ष साठ सत्तर पार केलेले लोकंसुद्धा या पायी दिंडीमध्ये तितक्याच उत्साहानं या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहेत. मित्रांनो, मी खूप लोकांना भेटलो की ज्यांना म्हणजे खूप पायाचे, गुडघ्याचे वगैरे आजार आहेत, म्हणजे पाय दुखतात, गुडघ्याने चालता येत नाही, पण स्टील तरी देखील ते लोक या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी येतात. त्या पांडुरंगाला आपला देखील नमस्कार.
सर्वांनी शिस्त पाळायचे.